नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सीईटी सेलच्या वतीनं 2025-26च्या प्रवेश प्रक्रियेच्या दरम्यान BMS BHMS म्हणजे ग्रुप बीच्या संदर्भाने आत्तापर्यंत जवळजवळ सहा राऊंड पूर्ण झालेले होते. ज्या काय सीट्स रिक्त राहिलेल्या होत्या, तर या संदर्भानं जे काय रिपोर्टेड झालेले नसतील, तर त्यासाठीचं एक नवीन शेड्यूल नुकताच जे तर आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या अगोदर ऑलरेडी नोटीस नंबर 32च्या माध्यमातून फिजिओथेरपी आणि अलाइड कोर्सेसचं जे शेड्यूल आहे ते पण उपलब्ध झालेलं होतं. तर आता ही जी नोटीस नंबर 33 आहे, या नोटीस नंबरच्या माध्यमातून BMS BHMS आणि BUMSचे एकूण दोन राऊंड यानंतर होणार आहेत. तर त्या राऊंडच्या संदर्भानं जे येतं हे शेड्यूल उपलब्ध झालेलं आहे. नेमकं हे शेड्यूल जे आहे, तर हे शेड्यूल नेमकं काय आहे हे तुम्हाला मी या ठिकाणी शेअर करणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कोण पार्टिसिपेट करू शकतं, कोण नाही करू शकत तेही सांगणार आहे. परंतु सगळ्यात पहिले आपण या डेट समजून घेऊया. आता ही नोटीस नंबर 33 जे आहे, तर आपल्याला माहिती आहे ऑलरेडी NCISMनं 10 तारखेचं एक्सटेन्शन आता 20 तारीख केलेलं आहे आणि या 20 तारखेपर्यंत दोन राऊंड पूर्ण करण्याचं नियोजन सीईटी सेलनं त्या ठिकाणी केलेलं आहे. तर पहिले तर display of seat matrix for online stray vacancy round 3, म्हणजे पहिले झालेले तीन आणि नंतरचे तीन, एक चौथा राऊंड आणि नंतर पहिला आणि दुसरा स्ट्रे राऊंड. तर आता हा तिसरा राऊंड, यानंतर जर सीट्स उरल्या तर अजून ॲटोमॅटिकली चौथा राऊंड पण जाहीर होणार. तर जे काय जागा उपलब्ध आहे त्याचं सीट मॅट्रिक्स 12 तारखेला उपलब्ध होईल, म्हणजे आजच उपलब्ध होईल. आत्ता तुर्तास नोटीस उपलब्ध झाली म्हणून आपण हा इमिजिएट व्हिडिओ करतोय. थोड्या वेळानंतर सीट मॅट्रिक्स उपलब्ध झालं तर नेमक्या जागा किती उपलब्ध आहे तेही तुम्हाला मी नक्की सांगेल. आता खरं म्हणजे कट ऑफ रिड्यूस होऊन आपल्याला या राऊंडमध्ये पार्टिसिपेट करता येईल या संदर्भानं महाराष्ट्रासह देशभरातील हजारो विद्यार्थी वेट करतायत, परंतु ऑफिशियली अजूनही कट ऑफ रिड्यूस होण्याची नोटीस आलेली नाही आहे. या संदर्भात आपल्याकडे जी माहिती उपलब्ध होती त्यानुसार ज्या तारखेला NCISMनं डेट एक्सटेन्शनची नोटीस काढली त्याच तारखेला ही पण नोटीस येणं अपेक्षित होतं, तशी माहिती होती, परंतु ती अजूनही आलेली नाही आहे. आता आपण जी काय माहिती घेतोय त्यानुसार आता 20 तारखेनंतर ही नोटीस येईल अशी आपल्याला माहिती उपलब्ध होती आहे. नेमकं काय होईल माहीत नाही, पण जे आपल्यासमोर आहे त्याला आपण कशा पद्धतीने पुढे जाता येईल ते आपण बघूया. आज आपल्याला सीट मॅट्रिक्स उपलब्ध होईल, नेमक्या किती सीट्स राहिल्या हे तुम्हाला मी नक्की शेअर करेल. आता जे मुलं ऑलरेडी रजिस्टर्ड आहेत, नव्यानं रजिस्ट्रेशन ओपन होणार नाही आहे, जे ऑलरेडी रजिस्टर्ड आहेत अशा विद्यार्थ्यांना 13 तारखेपासून म्हणजे उद्यापासून 14 तारखेपर्यंत चॉईस फिलिंग करता येईल. चॉईस फिलिंग झाल्यानंतर 15 तारखेला हा राऊंड जाहीर होईल. मोस्ट प्रॉब्ली तो सायंकाळच्या दरम्यान येतो आणि ज्या मुलांना या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळेल अशा विद्यार्थ्यांना 16 तारखेपासून 18 तारखेपर्यंत सायंकाळी 5:30पर्यंत संबंधित कॉलेजला जाऊन रितसर फीज भरून, डॉक्युमेंट देऊन आपलं ॲडमिशन कन्फर्म करायचं आहे. तर थोडक्यात काय, तर आता इमिजिएट होणाऱ्या राऊंडसाठी 13 आणि 14ला चॉईस फिलिंग करायची, 15ला अलॉटमेंट येईल, 16, 17, 18 या पुढच्या 3 दिवसात ॲडमिशन घ्यायचं. यानंतर जर जागा उरल्या तर ही जी काय चॉईस फिलिंग आपण करणार आहोत, या चॉईस फिलिंगच्या आधारावर याच्या पुढचा राऊंड जाहीर होईल. तो असेल online stray vacancy round 4 आणि तो 18 तारखेलाच जाहीर होईल सायंकाळी. आणि त्या मुलांना 19 आणि 20 तारखेला मिळालेल्या कॉलेजला जाऊन रितसर रिपोर्टिंग करायचं आहे. तर थोडक्यात काय, तर CET सेलनं आता इथून पुढे जे काय जागा राहिलेल्या असतील त्यासाठीचं दोन राऊंडचं शेड्यूल या ठिकाणी डिस्प्ले केलेलं आहे. आता कोण पार्टिसिपेट करू शकत नाही ते आपण समजून घ्यायचं आहे. हे बघा, candidate allotted a seat in CAP round 4 and stray vacancy round 1 and 2 are not eligible to participate in this online stray round as per the rules mentioned in the information brochure. पुढचा नियम, it is mandatory to join allotted seat online stray vacancy round. Hence candidate should fill only those preferences choices for which they are ready to take admission if allotted. म्हणजे थोडक्यात काय, पहिले CAP round 1, 2, 3, 4 आणि त्यानंतर झालेला online stray vacancy round 1 आणि 2, म्हणजे असे झालेले सहा राऊंड. या सहा राऊंडमध्ये कुठे ॲडमिशन भेटलेलं होतं, घेतलं नाही घेतलं भाग दुय्यम आहे. तुम्हाला या राऊंडमध्ये पार्टिसिपेट करता येणार नाही. कुणाला करता येईल? ज्यांनी आतापर्यंत सगळ्या राऊंडमध्ये भाग घेतला पण आतापर्यंत ॲडमिशन मिळालं नाही, असे विद्यार्थी या ठिकाणी भाग घेऊ शकतात. किंवा काही असे मुलं असू शकतात की ज्यांनी फिजिओथेरपीला ॲडमिशन घेतलेलं आहे, तेही मुलं या ठिकाणी चॉईस फिलिंग करू शकतील. आता हे जे काय कॉलेज आहे, तर हे कॉलेज भरत असताना त्या कॉलेजची नेमकी फीस किती आहे याचा थोडासा अभ्यास करूनच आपण कॉलेजेस त्या ठिकाणी भरावेत. ही पण एक ॲडिशनल गाईडलाईन त्या ठिकाणी आहे. आणि फायनल जो चौथा मुद्दा आहे, fees can be paid by cheque only on holiday, to be replace by DD on next working day. थोडक्यात काय, तर समजा तुम्हाला ॲडमिशन मिळालं आणि त्या दिवशी सुट्टी असेल किंवा वेळ कमी आहे, तर अशा परिस्थितीमध्ये चेक देऊन ॲडमिशन घेऊ शकतो आणि नंतर आपण त्याला त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी जेव्हा बँक सुरू असेल त्या दिवशी DD काढून आपण त्या ठिकाणी आपला DD देऊन आपला चेक परत घेऊ शकतो. थोडक्यात काय, तर सुट्टीच्या दिवशी ॲडमिशन अलॉटमेंट आलेली आहे तर ॲडमिशन थांबणार नाही, चेक देऊनसुद्धा तुम्हाला ॲडमिशन करता येईल. अर्थात त्यासाठी ओरिजिनल डॉक्युमेंटसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी सबमिट करावे लागणार आहेत. आता हे झालं ऑलरेडी जे रजिस्टर्ड कॅन्डिडेट आहेत, महाराष्ट्रामध्ये इलिजिबल आहेत, आतापर्यंत त्यांना कुठे ॲडमिशन मिळालेलं नाही आहे यांच्या संदर्भाने. परंतु ज्या मुलांना महाराष्ट्रामध्ये फायनान्शियल त्यांचं बजेट कमी स्कोर आहे, मॅनेजमेंटमध्ये त्यांचं बजेट नाही, अदर स्टेटमध्ये जाण्याची तयारी असेल तर सध्या MPमध्ये ॲडमिशन होऊ शकतं. UPचं ऑलरेडी शेड्यूल आलेलं आहे. 10-11 लाख रुपयात त्या ठिकाणी BMS होऊ शकतं. पंजाबमध्ये आपण जर SC, ST, OBCमधून असाल, 113+ स्कोर असेल तर त्या ठिकाणी आपली कॅटेगरी कंटिन्यू होते, आपल्या कॅटेगरीत आपल्याला रजिस्ट्रेशन करता येतं. त्याही ठिकाणी 12 लाख रुपयाच्या बजेटमध्ये BMSला आपल्याला प्रवेश मिळू शकतो. अर्थात ही 4.5 वर्षाची फीस असणार आहे. सो जे कोणी इच्छुक असतील त्यांनी Aspire Educare Instituteला व्हिजिट करा, संपूर्ण माहिती समजून घ्या. ज्यांना प्रत्यक्ष येणं शक्य नसेल त्यांनी माझ्याशी फोनवर संपर्क करा, प्रोसेस समजून घ्या आणि जर मग तुमचा निर्णय झाला तर तुमची पुढची प्रक्रिया करून देण्याची जबाबदारी आम्ही त्या ठिकाणी घेत असतो. सो थोडक्यात महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं BMS, BHMS, BUMS म्हणजे ग्रुप बीच्या संदर्भानं सातवा आणि आठव्या राऊंडच्या संदर्भानं वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. ज्याही मुलांना या प्रक्रियेत सहभागी व्हायचं असेल तर त्यांनी 13 आणि 14 तारखेला आपली चॉईस फिलिंगची प्रक्रिया पूर्ण करावी. या चॉईस फिलिंगच्या प्रक्रियेवर 15 तारखेला सातवा राऊंड लागेल आणि सीट्स उरल्या तर याच चॉईस फिलिंगच्या आधारावर 18 तारखेला सायंकाळी आठवा राऊंड त्या ठिकाणी जाहीर होईल. सो जे जे कोणी या प्रक्रियेत आहेत या सगळ्यांनी या शेड्यूलची नोंद घ्यावी. स्वतःच्या सोयीसाठी नोटीस नंबर 33 डाउनलोड करून ठेवावी, जेणेकरून कुठली डेट आपल्याकडनं मिस होऊ नये. महत्त्वाचे अपडेट आपल्या सगळ्यांसाठी. हा व्हिडिओ आवडल्यास हा व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.